आधी बॅलन्स बघ, बॅलन्स बघ. आहे आहे तांदूळ तांदूळ इकडे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. तर आज अ, गणपती गौरी गणपतीचा अ, विसर्जन आहे. घरामध्ये नवस घेतले जातात आणि अ, आरती असते शेवटची घरामध्ये आणि मग त्याच्यानंतर संध्याकाळी सगळे विसर्जनासाठी गणपती बाप्पा निघालेले असतात. आणि सध्या आपल्या घराचं काम चालू असल्यामुळे इकडे आपला भूषणचं घर आहे, तिथे आम्ही सध्या राहतोय. सो आता आपला गणपती अ, पाच तारखेला आपला गणपती थोडा लेट येणार आहे. अ, ग- चतुर्थीचे गणपती एक दिवस अगोदर, तो दीड दिवसाचा गणपती असणार आहे. तर अ, चला तुम्हाला दाखवेन आता तिकडे कुणबी समाजाचे गणपती निघालेले आहेत खालूबाजावरती, बँजोवरती, ते दाखवायचा प्रयत्न करेन. चला भेटूया, व्हिडिओ बघत राहा. हे काय इथे पण आलं महिला मंडळ आहे. आता इकडे आरती चालू आहे, चला जाऊया आतमध्ये. झाली वाटतं आरती, आरती झाली आहे.
ये ये मनोज.
आरती झालेली आहे आता, आता नवस होईल इकडे. घे चल. हे बोल बोल म्हणत.
जय श्री गणराया. या आपले भक्त प्रदीप भुते त्यांचा अखंड परिवार प्रतिवर्षाप्रमाणे तुम्हाला आनंदाने आणली आहे. स्थापना करून इडे पूजा केली आहे, तुम्ही मान्य करून घ्यावा. तुमच्या घरातील सर्व मंडळींना समृद्धी लाभावी, तुमच्या मुलाच्या शिक्षणामध्ये प्राप्ती व्हावी, बाहेर कुठे कामधंद्यामध्ये जातील बरकत द्यावी. असे तुमचे भक्त प्रदीप भुते आजारी आहेत, प्रकृतीमध्ये सुधारणा व्हावी.
होय.
पुढच्या वर्षी आलात अजून जास्त आनंदाने करतील.
होय. होय महाराजा.
आम्ही त्यांच्या घरामध्ये गणपती बाप्पा.
आई आरतीला चल पहिला. चाललोय, चला चला. आरती बोल.
अमीर जावलेकर.
हा, आमिर जनार्दन जावलेकर.
जनार्दन जावळेकर.
अमीर जनार्दन जावलेकर.
नाही तर नथुराम.
जय श्री गजानना.
होय.
हे तुझे भक्त अमीर जनार्दन जावलेकर यांनी तुझी प्रतिवर्षाप्रमाणे स्थापना केलेली आहे.
होय. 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 होय.
यथासांग पूजा केलेली आहे.
होय.
त्या पूजेमध्ये त्यांच्या मुलाबालाच सुखपत्ती दे आणि कामधंद्यात बरकत दे.
होय. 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 होय.
त्यांच्या मुलांच्या शिक्षणात त्यांना चांगली प्रगती मिळू दे आणि त्यांना असेच आनंदाचे दिवस दाखवा.
होय. होय. गणपती बाप्पा मोरया. जमला जमलाय.
एक नंबर.
हो. आता मित्रांनो शेवटची आरती राहिली सायराजच्या इथे. आरती आणि नवस घेऊन आता होतील आणि मग पप्पाला निरोप देण्याची वेळ येईल. तर सगळे आपली मंडळी जमलेत. सुहासदा हे गोलीवार म्हणते बडबडवला ना, एक नंबर एक नंबर वाजवला नाही म्हणजे मोबाईल.
श्री गजानना, हे तुझे भक्त आशिष मनोहर पानोलकर यांनी तुझी प्रतिवर्षाप्रमाणे स्थापना केलेली आहे. यथासांग तुझी पूजा केलेली आहे. तुझ्या पूजेत त्यांच्या घरादारात सुखपत्ती दे, उद्योगधंद्यात बरकत दे आणि त्यांना असेच आनंदाचे देव दाखवा.
गणपती बाप्पा मोरया.
ठीक आहे, ठीक आहे. हे मनोज
ए नवीन ढोलकी सम्राट आलेला आहे, तयार होतंय. अजून जोरात जोरात.
अजून वाजव वाजव.
तर मित्रांनो आता सगळ्या सर्व घरातील आरत्या करून झालेल्या आहेत, आरत्यानी नवस. आता थोड्याच वेळात गणपती निघतील विसर्जनासाठी आणि आता शेवटचा निरोप असणार आहे. आता वाजलेत संध्याकाळचे चार. आता थोड्या वेळाने गणपती निघतील, व्हिडिओ बघत राहा. चला आता इकडे गणपती बाप्पांना बाहेर काढलेली आहे, दर्शन घेते सगळे.
एक बरोबर आला, एक डोळे बंद आला. दोन काढले त्यातला एक चांगला.
अर्णव ए साईबाई काय बोलतोस?
हम्म, आमचा बाप्पा काढलेला आहे अशा प्रकारे.
हा उडव उडव उडव.
ए बाबा फोटो काढ.
हा ना हा ना हा ना. चला इकडे पण गणपती बाहेर काढलेले आहेत आता. आणि
चला बघू आता पुढच्या ह्याच्यात.
हे आपल्या घराचं काम चालू आहे अजून. इकडे काय दाखव तुला, मी शूट करतोय. बोल गणपती बाप्पा.
मोरया.
हा
संतोष ये रे.
मोरया.
बोल बोल जोरात.
काय नाही.
अरे बॅलन्स बघ, बॅलन्स. थोडा गणपती पुढे आहे,
आहे आहे तांदूळ तांदूळ दे इकडे.
थोडं पुढे आहे, पुढे आहे गणी बाय.
पकडला कधी? बॅलन्स बघ, बॅलन्स.
पुढे आहे, पुढे आहे वहिनी.
ते बाजूला उभे आहेत, ते बाजूला उभे राहा फक्त.
हा चला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. खाली उतरा. थांब थांब,
अरे काय म्हणतात बॅलन्स हो जावे तिथे हो.
चांगल्याने बसू नका रे. ए एकाने तिथं बसा. ए इथं एखादा बसू दे कोणाला तरी, तिथं बसू दे. स्पीकर मागे घ्या, स्पीकर इकडे घे, स्पीकर स्पीकर पाठी घे.
मोरया मंगळमूर्ती पुढच्या वर्षी.
Position ready.
उडव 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 लवकर.
हे बघ इकडे दगड दगड दगड, हे चेतन दगड.
आपले गणपती ढावावरती आलेत. इथे आपल्या इथं दोन आरत्या होतात, एक इथे ढावावरती आणि एक तळ्यावरती. आता इकडे आरती चालू आहे. इकडे मधल्या आलीतले गणपती इथे आरती होते आता.
बघू शकता.
आणि हे आपल्या वरच्या आळीचे. मोरया मोरया. आता इकडे शेवटची आरती होईल. आता सगळे तळ्यावरती पोचलेत, इथे विसर्जन होणार आहे.
कुठे गेला सामान द्या बोलतो, सामान द्या बोला.
माझ्याकडनं मी घेतला. आई शपथ करा त्याच्यात.
आई शपथ घेतला आणि डायरेक्ट आई शपथ बोलतो.
मला पण दे आता.
काय नाही काय मला खाऊ दे, मग तुम्ही काय पण करा.
काय
हेच निघत नाही. चला जाऊया मग. यायला खोल आहे तिकडं, हा भारदा पोहाने घेत आहे नुसता. बाकीचे लोक तिकडे गेलेत विसर्जनासाठी. ए किशोरदा, तू ह्यांना देऊन टाक.
आणला पाठ बाप्पा. नाही होणार पाठ.
अरे वरती आलं.
कुठे गेले?
संकेत बारका पोरगा आहे.
संकेत काय आमचा प्रसाद.
बोल काय गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
गणपती गेले गावाला. म्हण्या बोलते दर्शन घ्या बाप्पाचा बोलतोय.
माझ्या शेवटी नाही, माझ्या शेवटी नाही.
करायला पाहिजे होतं.
हा ना.
नाहीतर काय जे आहे.
मस्त गेले तो किती गेले असते, पाचशे हजार रुपये गेले असते, दोन आणले असते दोन आदिवासी ना करायला नाही रे.
तर अ, मित्रांनो, गणपती विसर्जन झाले आहेत सगळ्यांचे. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि आपले अ, चतुर्थीला गणपती आणायचे आहेत, म्हणजे दीड दिवसाचे. तो एक व्हिडिओ मी बनवेनच नक्की. चला भेटूया.